मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला माझे डबे चालू करून किती दिवस झाले म्हणजे ते सांगणार आहे आणि डब्याचा रेट पण सांगणार आहे आणि हे ह्याच्यातून मला किती फायदा झाला आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर डबे चालू करून हा 7वा महिना चालू आहे, म्हणजे 6 महिने कंप्लीट झाले आहे डब्यांना आणि 6 महिने ते कामगार आमच्याकडेच राहतात. तर डब्यांचं प्रमाण कसं होतं म्हणजे सकाळी 6 डबे, कधी 8 डबे असायचे, कधी 12 डबे असायचे. तर आणि कंपल्सरी तुम्ही म्हणाल तर किती डबे करायचे, तर मी कंपल्सरी 6 डबे करायचे रोज. जे घरातलं काम, घरातले डबे सोडून, म्हणजे आमचे जे आम्ही खातो ते सोडून माझी फॅमिली आणि फक्त वर्कर लोकांना. तर ते वर्कर माझ्याकडेच राहत होते, म्हणजे त्यांचा पेमेंटचा इश्यू नाही आहे बरं का. म्हणजे हे पैसे मला येतच राहणार, ते पैसे माझे बुडले नाही. कारण कित्येक महिला अशा म्हणतात का डब्यांचे पैसे बुडतात, डब्यांचे पैसे बुडतात. हो, डब्यांचे पैसे बुडतात जेव्हा बाहेरची पब्लिक तुमच्याकडे येऊन जेवते. आणि माझ्यासोबतही असं झालं होतं, जेव्हा मी बाहेर डबे चालू केले होते तर त्याच्यातला एक मुलाने माझ्याकडे 1 महिना जेवला कंप्लीट. 1 महिना त्याचे डबे चालू होते आणि लास्टला त्याची हालत खराब झाली आणि मग तो मला पैसे देऊ शकला नाही. म्हणजे कधी कधी आपल्याला ते डब्यांचे पैसे सोडावे लागतात, म्हणजे त्यांची मजबुरी असते, देऊ शकत नाही, मग आपण पण म्हणतो जाऊ दे बाबा. पण तुम्ही असं कधीच करू नका. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर 15 दिवसाचे ॲडव्हान्स पैसे घ्या, असं फुकट कोणालाच खाऊ घालू नका, कारण तुमची त्याच्या पाठीमागे मेहनत असते. भाजीपाला आणा, धान्य आणा, ते साफ करा, निवडा, पुन्हा जेवण बनवा, पुन्हा त्याच्यामध्ये चव पाहिजे. म्हणजे ह्या अशा कितीतरी गोष्टी असतात, त्या महत्त्वाच्या असतात. तर माझ्या डब्यांचं कसं आहे माहिती आहे का, मला बाहेरची लोकं नाही आहेत तिथं, म्हणजे मला माझ्या घरचेच डबे करावे लागतात. जे वर्कर माझ्याकडं काम करतात त्यांचेच डबे मला, असे बाहेरचे नाही. आणि मग पेमेंटचं कसं असतं तुम्हाला माहीत आहे, माझा नवरा माझ्याकडेच काम करतात, तर त्यांचे पैसे आम्ही काढतो. तर प्रत्येक महिन्याला त्यांचे पैसे कट होतात, म्हणून माझे पैसे डुबले जात नाहीत. आणि आता ह्या डब्यांना किती महिने झाले, तर ह्या डबे बनवायच्या कामाला 6 महिने कंप्लीट होऊन 7वा महिना चालू आहे. तर प्रत्येकी एक डबा माझ्याकडं 60 रुपयाला होता. तर तुम्ही 60 रुपयाला होता तर तुम्ही हिशोब करा. आणि माझ्याकडं संडेलासुद्धा डबा होता, म्हणजे कधीच सुट्टी नव्हती डब्यांना. तर एक डबा 60 रुपयाला, तर असे 6 डबे होते डेली. तर तुम्ही हिसाब करा किती होतात पैसे. आणि हे सगळे पैसे मला पोच झालेले आहेत. 6 महिन्यात मी जेवढे डबे बनवले तेवढे सगळे पैसे आलेले आहेत आमच्याकडं. आणि हे डबे बनवायचं काम मी का घेतलं होतं तेही तुम्हाला सांगते. याच्या आधी पण मी करायचे, कारण तेव्हा असं होतं, परिस्थिती तेव्हाही खराब आणि आत्ताही खराबच चालली सध्या. म्हणजे आमचे जास्त इन्व्हेस्ट झाले म्हणून सध्या आमची परिस्थिती अजून 1 वर्ष जास्तीत जास्त 2 वर्ष खराबच चालणार आहे. आणि 2 वर्ष तरी मला अजून डबेच करावं लागणार आहेत.
तर डबे करण्याचा मेन उद्देश काय आहे का आपले पैसे वाचवा, म्हणजे जेवढे होतील तेवढे पैसे वाचवायचे आणि तेच आपलं जे कर्ज आहे आपल्यावर ते फेडायचं, हा मेन उद्देश आहे. तर तुम्ही जर इन्व्हेस्ट तुम्ही काही असं म्हणजे येणारी इन्कम पाहूनच प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक लोक इन्व्हेस्ट करतात आणि आमचं पण असंच झालं आहे, आम्ही येणारा जो इन्कम आहे तो पाहूनच इन्व्हेस्ट केलं होतं. पण आता असं झालं आहे आमचं काही बजेट असं झालेलं आहे म्हणून आमच्या थोडं अंगावर आहे. पण चला, हिंमत हारायची नाही आणि नवीन जोमाने कामं करायची, तर असं आहे. तर आशा करते तुम्हाला डब्यांचा व्यवसाय खूप चांगला आहे. फक्त तुम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे घेत जा. जर तुमच्या इथं मार्केट असेल आणि तिथं चालत असेल, म्हणजे आमच्या इथं चहा विकूनसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता, एवढं आहे. पण माझं घरचं काम होऊन मला चहा विकायला बाहेर जाता येत नाही, कारण आमच्या शेजारी कंपन्या आहेत, गोडाऊन आहेत, तिथं आपण चहाचा रेट जसं हाफ हाफ चहा 5 रुपयाला आहे, फुल 10 रुपयाला आहे, थोडं आपण कमी करून आपला व्यवसाय चांगला चालू शकतो. पण मला ते जमत नाही आहे आणि चाललं आहे तेवढंच चाललं आहे, जाऊ द्या. तर आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडलेला असेल. बाय.